ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किनवट तालुक्यातील सारखणी इथे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांची एकशे बारावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आणि नामदेवराव केशवे विद्यालयाचे विद्यार्थी यांनी घोषणाबाजी करत झाडे लावा झाडे जगवा, एक झाड माँ के नाम अशी घोषणाबाजी केली आहे. तर भव्य मिरवणूक गावामधील मुख्य मार्गानं ते वसंतराव नाईक चौकात दिंडी काढण्यात आली. यावेळी युवा नेते कपिल नाईक, विशाल जाधव, समाधान जाधव, राहुल नाईक, अर्चित नाईक अनेक मान्यवरांच्या हस्ते वसंतराव नाईक यांचे फलकाचे आणि प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर कपिल नाईक आणि विशालभाऊ जाधव यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी आमदार स्वर्गीय प्रदीप नाईक यांचे चिरंजीव कपिल भाऊ नाईक, विशाल भाऊ जाधव, ठाकूर जाधव, राहुल नाईक, अर्चित नाईक, चिंटू जाधव, बंटी पाटील, लक्ष्मण मिसेवार, बाबू सेठ, फकीरा पवार, सलीम शेख पत्रकार, त्र्यंबक पुनवटकर, मझहर शेख, आशिष राठोड, आकाश राठोड, रमेश राठोड, रणजित आडे तसेच मिलिंद कांबळे, सरपंच सूर्यभान सिडाम, भीमराव महाजन, नवीन वाघमारे, संजय पवार, विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक आणि परिसरामधील अनेक मान्यवरांची या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
सा- मौजे सारखणी येथे अ, स्वर्गीय आणि हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांची रवी जयंती मोठ्या थाटात आज इथे साजरी करण्यात आली. त्या अनुषंगाने विविध उपक्रम राबविण्याचा मानस हा सर्वांच्याच माझ्या मित्रपरिवारांच्या अंगी होता आणि त्यांचा विचार होता. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच नामदेवराव केशवे यांचे म- शाळेंचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि एक मोठी प्रभात फेरी या गावातून निघाली की जेणेकरून त्यांनी हा संदेश दिला की झाडे जगवा, झाडे ज- झाडे लावा, झाडे जगवा. वृक्ष संग संगोपनाची त्यांनी एक अतिशय सुंदर अशी स- या मिरवणुकीमधून अ, ज- नागरिकांना एक अ, संदेश दिला. आणि त्या अनुषंगाने दुसरा उपक्रम म्हणजे त्या सर्व विद्यार्थ्यांना एक पेन आणि एक वही हा सुद्धा उपक्रम यांनी आमच्या विशाल जाधव या मित्र परिवारातर्फे राबवण्यात आला. या कार्यक्रमाला अवग अवगत अवगत करून स्वर्गीय प्रदीपजी नाईक साहेब यांचे चिरंजीव कपिलजी नाईक साहेब यांनी हजेरी लावली असता त्यांच्या त्यांच्या या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला चार चंद्र लागलेत आणि त्यामुळे आज वसंतराव नाईक साहेबांचा जो जयंती सोहळा आहे तो मोठ्या थाटात पार पडला.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.